तर आज आपल्याला अप्पर बॅकसाठी एक्झरसाईज बघायची आहेत, ज्यामध्ये आपल्याला आपण ज्या दैनंदिन दिवसामध्ये या प्रकारे बसतो त्यामुळे आपल्या पाठीच्या या वरच्या भागात या ठिकाणी चित्रात दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्रास जाणवतो. तर त्यासाठी आपल्याला या प्रकारचे काही व्यायाम करावे लागतील, त्यामुळे जी पाठ दुखणे आहे बऱ्यापैकी रिकवर होईल. तर त्यासाठी पहिल्यांदा या प्रकारे पोटावर झोपायचं आहे. नंतर दोन्ही हात असे या प्रकारे उचलायचे आहेत. उचलल्यानंतर तुम्ही एक 5 ते 10 सेकंद होल्ड करू शकता. होल्ड केल्यानंतर परत आपल्याला या प्रकारे हात उचलायचे आहेत. याच्यामध्ये तुम्ही एक 7 ते 8 रिपिटेशन करू शकता आणि 2 सेट घेऊ शकता. नंतर डोक्यामागे हात नेऊन आपल्याला या प्रकारे दोन्ही हात खांद्यातून वर उचलायचे आहेत. यामध्ये पण तुम्ही एक 5 ते 10 सेकंद होल्ड करू शकता वर नेल्यानंतर. त्यानंतरच्या एक्झरसाइजमध्ये दोन्ही हात असे मागं घेऊन जायचे आहेत व मान थोडी वर उचलायची आहे. वर नेल्यानंतर 5 ते 10 सेकंद परत होल्ड करायचं आहे. आणि कोणत्याही एक्झरसाइजमध्ये जर काही त्रास वगैरे वाटत असला खूप जास्त प्रमाणात तर ती एक्झरसाइज त्वरित बंद करायची आहे. त्यानंतर या प्रकारे हात आपल्याला उचलायचे आहेत, हात बाहेरच्या बाजूला काढून. त्यानंतर थोडा अँगल चेंज करायचा आहे, असा सेंटरला घेऊन व त्यानंतर खालच्या बाजूला हात घ्यायचे आणि या प्रकारे आपल्याला हात उचलायचे आहेत. आता स्टँडिंगमध्ये काही एक्झरसाइज बघू, ज्यामध्ये आपल्याला सरळ एकात एक हात टाकून या प्रकारे उभा राहायचं आहे व खांदे या प्रकारे मागे घेऊन जायचे आहे. व दुसऱ्या एक्झरसाइजमध्ये आपल्याला खांदे असे मागे घ्यायचे आणि वर उचलायचे आहे आणि होल्ड करायचं आहे, वर उचलायचे आणि होल्ड करायचे, या प्रकारे करू शकता.